Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डी व्हाय पाटील पॉलिटेक्निकल कॉलेज कसबा बावडा येथे माजी सैनिकांचा सत्कार. डी व्हाय पाटील पॉलिटेक्निकल कॉलेज कसबा बावडा येथील कॉलेजचे विद्यार्थी चिन्मय कुलकर्णी यांच्यासह अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी पॉलिटेक्निकल कॉलेज साळुंखेनगर कळंबा येथे DYP poly green brigade यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आयोजित कार्यक्रमात कोल्हापूर दक्षिणचे आमदार ऋतुराज संजय पाटील यांनी आर्म्ड फोर्सेस ऑफिसर्स आणि माजी सैनिकांशी संवाद साधला. यावेळी आलेल्या सर्व माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. आपण सर्वांनी देशासाठी दिलेले योगदान वंदनीय आहे. आपल्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य कार्यरत राहू, असे आमदार ऋतुराज पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी माजी सैनिकांनी देशसेवेत असतानाचे आपले रोमांचक अनुभव सांगितले. रवींद्र पंडित यांनी देशभक्तीपर गीत सादर करून चैतन्य निर्माण केले. यावेळी कागल सैनिक संघटनेचे कर्नल विलास सळकुडे, पुंडलिक तिपे, सयाजी पवार, सैनिक फेडरेशनचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विजय पाटील, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संजय माने, पन्हाळा तालुका अध्यक्ष संजय खोत, जिल्हा सचिव मारुती पाटील, कोल्हापूर शहर अध्यक्ष BT Patil, एअरफोर्सचे लेखक मुरलीधर देसाई, पुनर्नियुक्तचे जिल्हा अध्यक्ष नारायण पाटील, सैनिक वेलफेअर असोसिएशनचे उपाध्यक्ष अशोक माळी, शांतीनाथ बोटे, बानगेचे सचिव विलास पाटील चव्हाण यांच्यासह कोल्हापूर परिसरातील अनेक माजी सैनिक उपस्थित होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांच्या मार्गदर्शनाखाली चिन्मय कुलकर्णी, समीक्षा पारखे, समृद्धी मेटील, वैष्णवी पार्टे यांच्यासह ग्रीन ब्रिगेडच्या विद्यार्थ्यांनी नियोजन केले. यामध्ये आमदार साहेबांनी मुक्त संवाद साधत आलेल्या सर्व सैनिकांचा शाल, पुष्पगुच्छ व मिठाई देऊन सत्कार करण्यात आला. हा न्यूज चॅनल नेटवर्कसह.
मला ते प्रोत्साहन मिळत राहील, कारण आपण जे योगदान दिलं हे आम्ही कधीच विसरू शकत नाही. मला विश्वास आहे, आदरणीय डी व्हाय पाटील साहेब असतील, माझे वडील आदरणीय संजय डी पाटील साहेब असतील, माझे काका आदरणीय बंटी पाटील साहेब असतील, आम्ही असेल, आम्ही नेहमीच आपला आदर करतो आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देखील जे योगदान डी व्हाय पाटील कुटुंबाकडनं देता येईल ते नेहमी आम्ही देत राहू, हा देखील मी या माध्यमातून विश्वास व्यक्त करतो. मला विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करायचं आहे, त्यांचं देखील मनापासून धन्यवाद द्यायचा आहे. हा जो क्षण आहे हा तुमच्यामुळे मला देखील अनुभवता आला आणि मला विश्वास आहे की एक आम्ही सगळेजण म्हणजे जी आमची येणारी पिढी आहे आमच्या माध्यमातून जे योगदान देता येईल ते योगदान आम्ही नेहमी देत राहू, हा विश्वास मी पुन्हा एकदा व्यक्त करतो. आपण सगळेजण या उपक्रमाच्या माध्यमातून इथं आलात याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना, आम्ही सगळे लहान आहोत पण मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.